हक्काच्या समन्यायी पाणीवाटप संघर्षासाठी तयार रहा. डाँ.भारत पाटणकर यांचं आजरा तालुक्यात मलिग्रे इथं प्रतिपादन. मेळाव्यात निर्णय झाला डिसेंबरमध्ये पाणी परिषद घेण्याचा. आजरा तालुक्यातील चित्री पाणी प्रकल्प पाठोपाठ आंबेओहोळ, उचंगी आणि सरफनालाही पूर्ण झाले. या सर्व प्रकल्पातून आजरा तालुका इतरांना पाणी देऊ शकतो इतकी साठवण इथं होणार आहे. मात्र विस्थापित होऊन प्रकल्प साकारलेल्या आजरा तालुक्यातील शेतकऱ्यालाही या पाण्याचा लाभ मिळायला हवा. तो त्याचा हक्क आहे. आटपाडीमधील प्रकल्पातून समन्यायी पाणीवाटप पथदर्शी प्रकल्प म्हणून सुरू केले. त्याच न्यायाने आजरा तालुक्यात शेवटच्या शेतकऱ्यास हक्काचे पाणी समन्यायी पद्धतीने मिळण्यासाठी लढण्यास तयार रहा, असं आवाहन धरणग्रस्त चळवळीचे नेते डाँ.भारत पाटणकर यांनी आजरा इथं केलं. तालुक्यातील मलिग्रे इथं आयोजित पाणी परिषद मेळाव्यात डाँ. पाटणकर मार्गदर्शक म्हणून बोलत होते. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी सरपंच शारदा गुरव होत्या. या परिषदेत डिसेंबर महिन्यामध्ये आजरा, गडहिंग्लज, चंदगड तालुक्यासाठी भव्य पाणी परिषद घेण्याचा निर्णय घेण्यात आला. डाँ. पाटणकर पुढे म्हणाले, तुकोबांनी विविध अभंगातून पाण्याचा अभ्यास पहिल्यांदा केला आणि त्याच धर्तीवर शेतकऱ्यांचा आसूडमधून महात्मा फुलेंनी दृष्टिकोन मांडला. तो जर शासनाने स्वीकारला असता तर शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली नसती, अशी खंत व्यक्त करताना आता या प्रकल्पातील सार्वजनिक पाणी विस्थापित झालेल्यांच्या हक्काचे असून या पाण्यावर कोणालाही धंदा करू देणार नसल्याचं ठणकावलं. या पाण्यावरचा अधिकार प्रत्येक कुटुंबाचा आहे. पाच माणसापाठीमागे सहा हजार आणि शेतीसाठी पाच हजार घनमीटर हिशोबाने पाणी अत्यावश्यक आहे. त्यासाठी पुन्हा एकदा पाणी चळवळ उभी करावी लागेल. त्यासाठी तयार राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. आजरा साखर कारखाना संचालक अशोक तरडेकर यांनी तालुक्यात पंचावन्न हजार हेक्टर जमीन क्षेत्र आहे. त्यापैकी सोळा हजारावर जंगल असून पावणे सात हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आहे. अद्यापही बावीस हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणं गरजेचं असल्यानं या परिषदेचं आयोजन करण्यात आले असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी सरपंच श्रीमती गुरव, संपत देसाई, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, डॉक्टर यतीन दिवाकर, डॉक्टर मेघराज बाबुराव गुरबे, प्राध्यापक किसनराव कुराडे, माजी सभापती रचना होलम यांनीही मार्गदर्शन केलं.